तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आपण पाहत आहात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो आणि माझं नाव आहे Raghu Shinde आणि या चॅनलवरती या चॅनलवरती मित्रांनो सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो घरी राहून राहून आपलं बोर काम होत होतं, म्हणजे आपलं काय पंप वगैरे आता काय बसवण्याचं काम सध्या थोडा जोर नाही आहे, कारण की आपल्याकडे सध्या मटेरियल अवेलेबल नाही आहे. मटेरियल अवेलेबल आहे ते पण आपल्याकडे ऑलरेडीच मटेरियल दिलेलं आहे. तर मित्रांनो तेच आपले पंप काही बसवण्याचे बाकी आहेत, त्या कारणामुळे मित्रांनो आपले पंप वगैरे बसवणं सध्या काय बंद आहेत. तसं पण आज आपले मुलं गेले होते मित्रांनो दाटेगावला आणि तिथं आपण एक तीन एच पीचा पंप इन्स्टॉलेशन पण केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो शेताकडे आलो होतो, घरी लई बोर होत होतं, म्हणलं जाऊ आता संध्याकाळचे पाच वाजत आहेत आणि पाच वाजल्यानिमित्त मित्रांनो बघा म्हणलं शेताकडे चक्कर वगैरे मारून नेमकं पीक कसं आहे, पीक पाणी कसं आहे, नेमकं वातावरण पण कसं आहे, तुरी वगैरे काढायला आल्या का नाही हे पण बघावं म्हणलं मित्रांनो. ठीक आहे, तिकडे बघू शकता आपल्या पाठीमागं आपला गहू आहे मित्रांनो, इकडे बघू शकता हा गहू आहे आणि खालून टाळकं वगैरे आहे शेजाऱ्याचं आणि वरती आपला चीज आहे आपली. ठीक आहे, तर आपल्या चिचाला चिचा पण आल्यात मित्रांनो, चिंचा वगैरे जर खायचे असतील तुम्हाला <laughs> तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. ठीक आहे, तर हे गहू वगैरे आहे मित्रांनो आणि आपली बैलगाडी ही इकडे बघू शकता, ही पूर्णच मोडलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, ऊन येते त्या कारण त्याच्यामुळे काही दिसत नाही मित्रांनो बरोबर. ठीक आहे, तर मित्रांनो मी आता इथं आपल्या जागेवरती बसून घेतो आणि तुम्हाला एक थोडक्यात सोलार पंपबद्दल थोडक्यात माहिती देतो. व्हिडिओ काय करा कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आता मी बसून घेतलेला आहे मित्रांनो. आता थोडक्यात सांगतो तुम्हाला की आता समजा तुम्हाला योजनेचं स्वरूप सांगतो एकदा, योजनेचं स्वरूप सांगितल्यानंतर तुम्हाला पुढची माहिती देता देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो माझी माहिती स्टेप बाय स्टेप असणार आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम योजना सांगतो मित्रांनो, जे की पी एम कुसुम योजना होती होती मित्रांनो, ती मेडा अंतर्गत होती आणि मेडा अंतर्गत मित्रांनो आता बरंचसं काम जे मित्रांनो फेज फोरचं काम जे मित्रांनो, जसं की मित्रांनो फेज टू आलं होतं, फेज थ्री फेज फोर असे त्याचे लॉट असतात मित्रांनो. ठीक आहे, तर आता फेज फोरचं लॉट हे जवळपास आटपलेलंच आहे आणि सं संपण्याच्या याच्या संपण्याच्या मागे पण आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि आता मेडाचं काम जवळपास मित्रांनो कव्हर झालेलं आहे, आता काहीच कंपनीचं राहिलं असेल, काहीच चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आता आता पुन्हा त्यातल्या त्यात काय निघलं होतं, मागेल त्याला सोलर पंप मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंपचं पण पंप फिटिंग चालू आहे, बरंचसं काम पण झालेलं आहे आणि काम फिटिंग चालू पण सुद्धा आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि आता नवीन एक पोर्टल आलं मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप. मागेल त्याला सोलार पंपचे मित्रांनो फॉर्म भरणे चालू आहेत, पेमेंट सुद्धा करणे चालू आहे मित्रांनो. तुम्ही पण अद्याप पंप घेतला नसेल किंवा तुम्हाला घ्यायचा असेल पंप मित्रांनो तर तुमच्या सातबाराला बोर किंवा विहीरची नोंद असणं आवश्यक आहे आणि त्या तुम्ही फॉर्म भरा मागेल त्याला पोर्टलवरती आणि पेमेंट ऑप्शन लगेच येते, तुम्ही लगेच पेमेंट करा आणि काही एक दीड महिन्यानंतर तुम्हाला कंपनी निवडायचा ऑप्शन येईल, त्यानंतर कंपनी सिलेक्शन करून तुम्ही पंप घेऊ शकता मित्रांनो. ही झाली आता नेमकं मित्रांनो पोर्टलची माहिती, म्हणजे की नेमकं पंप कसा घ्यायचा. आता आता याच्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे की पंप नेमका प्रोसेस, पंप आपल्याला लागला, पंप आपला पेमेंट झालं, आपलं पंप झाला मित्रांनो, आता इथपर्यंत आपण आलो. ठीक आहे, तर आता आपल्याला नेमकं पंप जे मित्रांनो तो इन्स्टॉलेशन कसा करायचा त्याच्याबद्दल आपण तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. नेमकं आता नेमकं प्रोसेस कशी करणार आहे. ठीक आहे.
तर सर्वप्रथम मित्रांनो आपला पंप निवडला आपण, समजा फॉर एक्झाम्पल आपण जुना सोलार कंपनीचा पंप निवडला मित्रांनो, ठीक आहे, किंवा कोणता पण पकडा तुम्ही पंप निवडला. पंप मित्रांनो आता पंप निवडल्यानंतर आपल्याला एक लाईनमॅन सर्वे करायचा असतो, जो की त्याला जॉईंट सर्वे असं म्हणतात मित्रांनो, ठीक आहे. तर लाईनमॅन सर्वे करत असताना मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला एक मेसेज येतो. मेसेजमध्ये मित्रांनो एक आपल्याला लाईनमॅनचा नंबर येत असतो आणि लाईनमॅनचा नंबर येतो आणि त्यानंतर आपल्याला एक कंपनीच्या वेंडरचा नंबर येत असतो. तर मित्रांनो आपण दोघांना पण कॉल करायचे, दोघांना पण एक टायमा म्हणजे ज्यांचा जो टाईम आहे मित्रांनो त्या टाईममध्ये आपण समजा जो टाईम आपल्याला योग्य वाटेल किंवा त्यांना योग्य वाटेल त्या टायमामध्ये आपण हजर राहायचं किंवा त्यांना आपण बोलवायचं मित्रांनो, ठीक आहे. कंपनीचा माणूस आला, लाईनमॅन सर्वे झाला. लाईनमॅन आता आता बरेचसे लाईनमॅन असं असतात की म्हणजे प्रत्येकच लाईनमॅन तुम्ही आता प्रत्येकच असं मी तुम्हाला असं नाही म्हणू शकत की असं पैसे द्या वगैरे, पण मित्रांनो ही तुमची इच्छा आहे मित्रांनो, ठीक आहे. तर आपल्या मराठवाड्यामध्ये समजा मी जर तुमचं काम चांगलं केलं किंवा मी तुम्हाला समजा काम चांगलं केलं तर ही आपली मराठवाड्याची प्रथाची समजा की तुमचं काम चांगलं केलं तर आपण तो त्याला शंभर रुपये शिल्लक देतो मित्रांनो, जे की तो खुश होतो आपल्यावर, म्हणजे पुढच्या वेळेस जर आपण त्याला बोलवलं तर तो आला पाहिजे, या स्वरूपानं आपण काम करायचं असतं मित्रांनो. आणि कधीही मित्रांनो तुम्हाला सांगतो, आयुष्यात जर पुढे जायचं असेल मित्रांनो तर माणसाला दम काढावा लागतो. जो की लाईनमॅन आपल्याला बोलला किंवा कोणी बोलला मित्रांनो, आपण गोष्टी सहन करायच्या असतात, ठीक आहे. कोणतीही गोष्ट असो सर, जे की सोलर पंपच नसतो, अदर कुठलाही विषय असो मित्रांनो, आपण थोडासा दम काढायचा असतो, ठीक आहे. आणि राहिला विषय मित्रांनो, आता आता नेमकं आपल्याला काय लाईनमॅन सर्वे मित्रांनो, लाईनमॅन आला, लाईनमॅन सर्वे केला, लाईनमॅनला आपण काय करायचं, एक पाचशे रुपये द्यायचे मिनिमम पा पाचशे रुपये, ठीक आहे. आणि कंपनीच्या माणसाला दोनशे ते तीनशे रुपये द्यायचे, पेट्रोल पाण्यापुरते द्यायचे, लाईनमॅनला पाचशे रुपये द्यायचे, ठीक आहे. एक पाचशे हजारमध्ये आपला सर्व कार्यक्रम झाला पाहिजे, ठीक आहे. आणि मित्रांनो आता नेमकं सोलर नेमकं नेमकं जे मित्रांनो आता जे सोलर पंप आपला जे मित्रांनो लाईनमॅन सर्वे होईल का न होईल हे तुम्हाला सांगतो मित्रांनो, ठीक आहे. तर लाईनमॅन सर्वे होत असताना मित्रांनो आपल्याला काय करायचं असते की आपला जे मित्रांनो शेतामध्ये समजा फॉर एक्झाम्पल आता आता मी बरेच शेतकऱ्याचे बघतो अद्याप शेतकऱ्यांना समजा उदाहरणार्थ एक आपला हिंगोली जिल्ह्यासाठी हिंगोली जिल्हा पकडा तर हिंगोलीसाठी मित्रांनो जवळपास मी अंदाजाने तीस टक्के लोक लोकांना डीपी स्वतंत्र डीपी, त्याला सिंगल डीपी असं म्हणतात मित्रांनो. आणि सत्तर टक्के लोक जे जे समजा पन्नास टक्के लोक समजा, बरोबर आहे, पन्नास पकडा चाळीस पकडा समजा, तर त्यांचं सामायिक कनेक्शन आहे. तर सामायिक कनेक्शन जे मित्रांनो त्या कनेक्शनला जे कनेक्शन आहे ते कनेक्शन मित्रांनो सामायिक असते. जसं की दहा जणात एक डिपो, वीस जणात एक डिपो, पाच जणात डिपो असा डिपो असतो मित्रांनो. ज्याचं मित्रांनो फक्त सिंगल कनेक्शन आहे त्यांनाच फक्त सोलार पंप भेटणार नाही. आणि ज्याचं सामायिक आहे, शेतामध्ये पोल आहे, शेतामध्ये लाईन आहे प्रायव्हेट, त्यांना शंभर टक्के सोलार पंप भेटतो मित्रांनो. ही एक महा अनुभव सांगतो मित्रांनो, कारण अशी रियालिटी आहे, ठीक आहे. आणि आता मित्रांनो सर्वे वगैरे झाला, सर्व गोष्टी झाल्या, आपलं मटेरियल एक सर्वे झाल्यानंतर एक दोन महिन्यात किंवा दोन महिन्यात आपल्या शेतापर्यंत आलं मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं मित्रांनो, मटेरियल वगैरे आपल्या घरी आलं तर मटेरियल वगैरे आपल्याला काय करायचं, सर्व स्वतः शेतकऱ्यांनी काय करायचं मित्रांनो, शेतापर्यंत मटेरियल आणायचं आणि शेतापर्यंत मटेरियल आणल्याच्या नंतर शेती मटेरियल आपल्या स्पॉटवर न्यायचं आणि स्पॉटवर नेल्यानंतर आपल्याला काय करायचं, एक जे कंपनीचा माणसाला फोन करायचा आणि त्यांना म्हणायचं गड्डा किती किती खोंदायचा, ठीक आहे.
मित्रांनो गड्डा काय करायचं मिनिमम आता प्रत्येक पंपाला मित्रांनो एक साडेचार किंवा पाच किंवा सव्वा पाच, एक पाच फूटपर्यंत काय करायचा खड्डा खोदायचा मित्रांनो, ठीक आहे. स्वतः शेतकऱ्यांनी खोदायचा मित्रांनो, काही अडचण नाही, तुम्ही बिंदास खता, काही विषय नाही, ठीक आहे. तर खड्डा वगैरे खोदला, त्यानंतर मित्रांनो फाउंडेशन एकदम स्ट्रेट आणि सरळ उभं राहील या पद्धतीनं बघायचं. तर फाउंडेशन करता वेळेस मित्रांनो काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला एक आपल्याला मित्रांनो जे मित्रांनो जे आपल्याला काय भेटते मार्केटमध्ये मिस्त्री वापरतात बघा, एकदम स्ट्रेट येण्यासाठी गोळा गोळा असतो त्या गोळा वापरायचा, ठीक आहे मित्रांनो. गोळा जरी नाही वापरला मित्रांनो तरी पण काय करायचं, एकदम सरळ असं नजर अंदाजाने पंप जो पोल आहे तो पोल एकदम सरळ काय करायचा बुजायचा. बुजता वेळेस काय करायचं मित्रांनो, बुजता वेळेस आपण काय करायचं, बुजता वेळेस सिमेंट पहिले माल करायचा, सो गिट्टी वाळूचा सर्व शेतक शेतकऱ्यांनी स्वतः करायचं, शेतकऱ्यांनी स्वतः माल कालवायचा आणि कंपनीच्या माणसाला बोलवायचं, त्यांना सांगायचं की बुवा आम्ही माल वगैरे सर्व कालवतो, तुम्ही फक्त स्वतः या आणि त्यांच्या हाताने सर्व व्यवस्थित कृत्या करून घ्यायचं मित्रांनो. जसं तुम्ही मित्रांनो हे दोन गोष्टी करसाल, खड्डा खोदणे, माल वगैरे कालवणे ह्या गोष्टी, तर आपला पंप मित्रांनो मी गॅरंटी देतो तुम्हाला की कमसे कम सात ते आठ वर्ष तुमच्या पंपाला कोणतीही हानी होणार नाही, ही मी स्वतः गॅरंटी देतो. जर तुम्ही कंपनीच्या माणसाला खड्डा वगैरे खताला लावला आणि जर मित्रांनो त्यांनी खतला वगैरे सर्व गोष्टी झाल्या तर तुमचा पंप शंभर टक्के सांगतो मी एक दोन वर्षात किंवा दोन वर्षात जास्त बारा वाजून जर आलं पंप शंभर टक्के उडून जातो किंवा लवंडू शकतो, कोणती गोष्ट होऊ शकते मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, स्वतः सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही असं म्हणू नका कंपनीकडे असते असतंय, पण ते ते आपल्याला माहिती आहे का असते तर ठीक आहे. तर हा झाला विषय मित्रांनो आता फाउंडेशनचा. मित्रांनो फाउंडेशन करता वेळेस काय करायचं तुम्हाला गड्ड्यामध्ये काय करायचं, वाळू गिटी वगैरे काय करायचं व्यवस्थित त्याच्यात टाकायचं आणि एक थर मालाचा, एक थर गोट्याचा, एक थर मालाचा, एक थर गोट्याचा, एक थर मालाचा असं व्यवस्थित फाउंडेशन जबरदस्त असं करायचं मित्रांनो. जबरदस्त केल्याच्या नंतर मित्रांनो सर्वप्रथम काय करायचं, त्याला एक दोन बाय दोनचा एक आपल्याला काय करायचं, एक फाउंडेशनला मित्रांनो चौकोन एक आपल्या इकडे म्हणतात वटा म्हणतात, त्याला काय करायचं वटा करायचा दोन बाय दोनचा चौकोनी, ठीक आहे. वटा केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, फाउंडेशन एक किंवा दोन दिवस आपल्याला वाळू द्यायचं, ठीक आहे. वाळू दिल्याच्या नंतर समजा आज फाउंडेशन केलं तुम्ही उद्या पण फिटिंग करू शकता बिंदास, काही विषय नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि फिटिंग वगैरे झालं आणि फिटिंग वगैरे केल्याच्या नंतर मित्रांनो स्ट्रक्चर स्ट्रक्चर लावून घ्यायचं. स्ट्रक्चर स्ट्रक्चर मित्रांनो जे लोखंड आहे आपलं स्ट्रक्चर लावून घ्यायचं एकदम व्यवस्थित, सगळे नट बोल्ट आहेत मित्रांनो जे फिट एकदम फिट टाईट करायचे असे, ठीक आहे. फिटिंग टाईट करायचे. फिट केल्याच्यानंतर मित्रांनो जे त्याच्यानंतर आपण काय देतो त्याच्यावरती पॅनल ठेवतो मित्रांनो, पॅनल ठेवतो आणि पॅनल ठेवल्याच्या नंतर त्याचे पॅनलचे जे नट बोल्ट असतात मित्रांनो ते पण एकदम त्याला दोन नटाचे मित्रांनो लॉक नट असतात, एक या कोपऱ्यात आणि त्या कोपऱ्यात लॉक नट टाकायचा आणि त्याचे लॉक तोडून घ्यायचे मित्रांनो, ठीक आहे. आणि तोडून घेतल्यानंतर मित्रांनो बाकीचे पण सर्व नट आहेत मित्रांनो एकदम तोडून घ्यायचे, जेणेकरून आपली प्लेट होणार नाही आणि आपल्या प्लेटला कोणताही त्रास होणार नाही मित्रांनो, ठीक आहे.
मित्रांनो, ही झाली मित्रांनो प्रॉपरली फिटिंग मित्रांनो, ठीक आहे. नेमकं कशी करायची कशी करायची वायरिंग वगैरे मित्रांनो त्यांच्याकडून शिकून घ्यायचं मित्रांनो. नेमकं बुवा नेमकं प्रॉब्लेम आला नेमकं काय करायचं, त्यांना जी बेसिक माहिती आहे मित्रांनो ती जे इन्स्टॉलर आहे मित्रांनो त्या इन्स्टॉलर सर्व बेसिक माहिती असते. नेमकं पंपाला नेमकं ड्राय रन आला तर काय करायचं, नंतर एखादा फॉल्ट झाला तर काय करायचं, पाणी कमी मारलं तर काय करायचं, किंवा आपले मोटर जर खराब झाली मित्रांनो कंप्लेंट कशी करायची, या बेसिकली माहिती मित्रांनो जे इन्स्टॉलर आहे मित्रांनो त्याला सर्व गोष्टी माहीत असतात. त्या गोष्टी तुम्ही काय करायच्या मित्रांनो त्यांच्याकडून विचारून घ्यायच्या आणि पंप मित्रांनो व्यवस्थितरित्या बसवून घ्यायचा. आणि मोटार पण सोडता वेळेस मित्रांनो मोटर काय करायची व्यवस्थितरित्या सोडून वगैरे सर्व गोष्टी ओके करायच्यात मित्रांनो, स्टार्टर वगैरे लावून मित्रांनो, ठीक आहे. आणि स्टार्टर वगैरे लावले मित्रांनो आणि मोटर चालू केली, चालू बंद करून चालू चालू होते बंद होते करून बघायचं मित्रांनो आणि त्यानंतरच पाणी वगैरे बाहेर निघते मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो ह्या इन्स्टॉलेशन करता वेळेस अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, तुम्ही या काळजीपूर्वक करायच्या. फाउंडेशन एक एक महत्त्वाचं आणि नट बोल्ट टाईट करा, ह्या दोन गोष्टी मित्रांनो अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि राहिला विषय मित्रांनो सर्व्हिसचा, तर जे इन्स्टॉलर येते मित्रांनो शेतामध्ये त्यांच्याकडून नेमकं कंपनी सर्व्हिस कशी देते किंवा कंपनीचा टोल फ्री नंबर कोणता आहे त्यांच्याकडून त्यांच्या त्यांच्याकडून कॉल लावून बघायचा लागते न लागते, या गोष्टी मित्रांनो बघायच्या. त्यानंतरच पंप चांगला सर्व्हिस भेटेल मित्रांनो आणि तुम्हाला पण माहिती होईल नेमकं प्रोसेस काय असते मित्रांनो, ठीक आहे, सर्व्हिसची प्रोसेस कशी असते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.